चक्क जिवंतपणीच सरणावर बसून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी केले अनोखे आंदोलन. शेकडो शेतकऱ्यांना सोबत घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मयूर बोर्डे यांच्या नेतृत्वात जिवंतपणीच सरण रचून तहसील कार्यालयासमोर अनोखे आंदोलन. जालना जिल्ह्यासह महाराष्ट्रभर अवकाळी पाऊस व गारपीट झाल्याने रब्बी हंगामातील पिके नष्ट झाली आहेत. गहू, हरभरा, मका, ज्वारी, बाजरी या पिकांचं प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. खरीप हंगामात देखील पावसाचा खंड पडल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले. सोयाबीन गेले, कापूस गेले, त्यामुळे शेतकरी आज आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे. त्यांना धीर देण्यासाठी सरकारने भरीव अशी मदत करावी. सरकारला धारेवर धरण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते मयूर बोर्डे यांनी स्वतःचे सरण रचून तहसील कार्यालयासमोर अनोखे आंदोलन केले आहे. खरीप व रब्बी हंगामात पीक विमा, अवकाळी पाऊस व गारपिटीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दर हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी, असे निवेदन तहसीलदार व कृषी अधिकारी यांना देण्यात आले आहे. आंदोलनादरम्यान मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज होते. 8 दिवसात मागणी मान्य न झाल्यास यापेक्षाही आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा मयूर बोर्डे यांनी दिला आहे. या प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष, अध्यक्ष तसेच सभासद व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक चौतमल, BhimShakti News 1.
27 तारखेला अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली, त्याच्यामध्ये देखील या जाफराबाद भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्याचं रब्बी हंगामातील हरलो तर सावरगाव मस्केचे शेडनेटचे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. मिरची होती आणि होती, म्हणजे इतक्या वाईट अवस्थेमध्ये इतकी खतरनाक गारपीट त्या ठिकाणी झाली की शेतकऱ्याच्या, तर त्या शेतकऱ्याच्या आत्महत्या का होत आहेत, त्या शेतकऱ्याचं दुखणं काय हे समजून घेण्याची गरज खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना. परंतु अलीकडच्या काळामध्ये या महाराष्ट्र राज्याचं राजकारण हे अतिशय वाईट पद्धतीने या ठिकाणी यांनी या मराठा समाजाची घोर फसवणूक या ठिकाणी केली. या मुख्यमंत्र्यांना सुद्धा जर आज येणार असेल तर याला जबाबदार जर कोणी असेल तर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री हे लक्षात ठेवलं पाहिजे. या महाराष्ट्राचा कृषी मंत्री आणि या जालना जिल्ह्याचा सरकारला आणि या प्रशासनाला आमचं सांगणं, आम्ही आज जिवंतपणे आमचं सरण घेऊन तुमच्या दारात आलोय. अरे जेव्हा घरातून निघालो तेव्हा बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून बाहेर निघणार आहे आणि रस्त्यावर लढणारे आम्ही लोक आहे. म्हणतोय, अरे 50% खर्च अधिक 50% नफा या सूत्रानुसार शेतीमालाला भाव देणं गरजेचं आहे. परंतु आज तर सोयाबीनचा खर्च, कापसाचा खर्च 7,000 रुपये आहे आणि कापसाला भाव 5,500-6,000 रुपये.